तर केंद्रातील मोदींचं सरकार बनलंच नसतं, शरद पवार यांनी मांडलं गणित. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळणार आहे आणि या पार्श्वभूमीवर सध्या सर्व पक्ष कंबर कसून निवडणुकांची तयारी करत आहेत. त्यातच आता तब्बल अठरा वर्षांनी पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी चिपळूणमध्ये सभा घेतली आहे आणि या सभेत शरद पवार यांनी केंद्र सरकारबद्दल एक मोठा दावा केला आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांची चिपळूणमध्ये सभा आयोजित करण्यात आली. या सभेला पवार समर्थकांनी चांगली गर्दी केली. चिपळूण शहरातील बहादर शेख येथील स्वातंत्र्यवीर सावरकर मैदानात ही सभा पार पडली. यावेळी शरद पवार यांनी केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार कसं रशियात गेल्यावर एका अधिकाऱ्याने सांगितलं. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. इंदिरा गांधी मॉस्कोला उतरल्या. त्यांना घ्यायला उपमंत्री आला, पंतप्रधान कॅबिनेट मंत्री आला नाही. पंतप्रधानांची राहण्याची व्यवस्था एका वाड्यात केली. त्यांचं स्वागत केलं गेलं नाही. तिथे भारताचे राजदूत होते. इंदिरा गांधींनी राहण्याची व्यवस्था कुठे असं विचारलं. त्यांनी सांगितलं. तेव्हा त्या म्हणाल्या, तुझं घर कुठे आहे, तिकडे मला घेऊन जा, मी तुझ्या घरी राहते. इंदिरा गांधी राजदूताच्या घराजवळ भारताच्या अन्य अधिकारी असतात, त्यांच्या मुलांना बोलवलं, त्यांच्याशी खेळत होत्या. तिकडे रशियाचे पंतप्रधान वाट पाहत होते. शेवटी त्यांनी उपपंतप्रधानांना राजदूताच्या घरी पाठवलं आणि इंदिरा गांधींची माफी मागितली. तुमचं स्वागत राजशिष्टाचाराप्रमाणे केलं नाही, त्याबद्दल माफ करा. तेव्हा इंदिरा गांधी म्हणाल्या, प्रश्न इंदिरा गांधीचा नाही, मी ऐंशी कोटी भारतीयांची प्रतिनिधी म्हणून आलेली आहे. त्यांचा अपमान असेल तर मला कशाची किंमत नाही, पण हिंदुस्थानच्या ऐंशी कोटी जनतेची इज्जत मला महत्त्वाची आहे. त्या इंदिरा गांधींची हत्या झाली आणि आज देशाचे पंतप्रधान म्हणतात या कुटुंबाने देशाला लुटलं. काय वाटलं पाहिजे बोलायला. राजीव गांधी देशासाठी त्यांनी सर्व दिलं, त्यांची हत्या झाली. हे झाल्यावर, ते गेल्यावर त्यांची पत्नी सोनिया गांधी, त्यांच्याबद्दल आम्ही राजकीय भूमिका घेतली, पण सोनिया गांधींनी परदेशात जाण्याचा विचार केला नाही. त्यांनी देशाची बांधिलकी ठेवली. त्या आणि त्यांची पिढी देशाच्या भल्याचा विचार करते, देशाबाबत आस्था दाखवते. असं असतानाही त्यांना पंतप्रधान भ्रष्टाचाराची पिढी म्हणते. माझ्यासारख्यांना आश्चर्य वाटतं, देशाचा पंतप्रधान या पद्धतीनं कसं काय बोलू शकतो, असा सवाल शरद पवारांनी उपस्थित केला आहे. तरीही यातून काही शिकलं पाहिजे. ज्यांच्या हाती सत्ता आहे त्या सत्तेचा गैरवापर केला जातोय. तुमच्या मूळ प्रश्नांची सोडवणूक केली जात नाही. त्यासाठी या देशात परिवर्तनाची गरज आहे. ती गरज तुम्ही काही प्रमाणात भागवली. लोकसभा निवडणुकीत मोदी चारशे पार सांगत होते.
त्याखाली येत नव्हती. हे भाषा बोलत होते, त्यांना भारताच्या जनतेनं दोनशे चाळीस जागा दिल्या. आज चंद्राबाबू, नितीश कुमार या दोन मुख्यमंत्र्यांची मदत झाली नसती तर दिल्लीतील मोदींचं सरकार तयार झालं नसतं. तरी यातून काही शिकलं पाहिजे, त्या प्रकारची भूमिका घेतलीच जात नाही, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Chiplun.